बीस साल तक, बीस साल तक शिवसेना के एक एमपी थे, बीस साल तक थे। क्या बोलते थे इम्तियाज साहब? खान पान बोलते थे ना। हटो भाई जरा, हाँ, खान या बान बोलते थे, बोलते थे ना। अब उनका निशान क्या है? अब उनका निशान क्या है? कहां गया खान बान, कहां गया? बहुत बोलते थे, बहुत बोलते थे। तो कुदरत का निजाम है, जो ज्यादा बकबक करता उस पे ही गले में सांप पड़ जाता। अब वो उन्होंने बोल रहे मेरा आखिरी इलेक्शन है दो हज़ार चौबीस का। अरे तुम्हारा आखिरी इलेक्शन उन्नीस में हो गया, अब और आखिरी नहीं है। हर बार गाली देते थे, हर बार लड़ाने का काम करते थे। मगर एक बात तो है, इम्तियाज जलील को एक और कामयाबी मिली। जो कल तक खान बान थू बोलते थे, जो कल तक बोलते थे कि आपसे वोटिंग का राइट छीन लिया जाए, अब क्या बोल रहे हे औरंगाबाद की अवाम, हिंदू मुसलमान सिख ईसाई सबको मेरा सलाम। कभी बीस साल में बोले ऐसा? क्यों बोले? आप इम्तियाज जलील को कामयाब करें तो बोलना पड़ रहा। ये तब्दीली इम्तियाज जलील ने औरंगाबाद की जनता में और औरंगाबाद की अवाम को पैगाम देकर किया। तो इन लोगों का अब इम्तियाज जलील से अब भाग रहे हैं। इम्तियाज जलील बहुत आगे, अरे इसकी इम्तियाज जलील के कदमों पर चल रहे हैं, अब इम्तियाज जलील के नक्श कदम पर चल रहे हैं। मगर मुझे यकीन है कि इंशाअल्लाह ताला तेरह मई के दिन आप तमाम एक होकर औरंगाबाद की अवाम इम्तियाज जलील को जो कामयाब करेगी वो आपकी कामयाबी होगी दोबारा, वो अमन की कामयाबी होगी, वो मजलूमों की कामयाबी होगी, वो गरीबों की कामयाबी होगी, किसानों के हक की कामयाबी होगी, दलितों को मजबूत बनाने की कामयाबी होगी, मराठाओं को उनको आरक्षण दिलाने की कामयाबी होगी, धनगरों को उनका शेड्यूल ट्राइब स्टेटस दिलाने की कामयाबी होगी। मैं आपसे वादा कर रहा हूं कि ये काम एम I am party कर रही है। आपसे अपील करने आया हूं कि मुत्तहिदा तौर पर अपने वोट का इस्तेमाल करिए और याद रखिए मेरी इस बात को।
तर मंडळी, हे होते असदुद्दीन ओवेसी. खाण पाहिजे की बाण? बाळासाहेबांची ही भूमिका उबाठा गटाने का बदलली? अंबादास दानवेंनी केलं स्पष्ट. एम I am पक्षाचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांनी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या जाहीर सभेत शिवसेना उबाठा गटाला धनुष्यबाणाच्या चिन्हावरून डिवचल्यानंतर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रत्युत्तर दिला.
एम I am पक्षाचे प्रमुख असदुद्दीन ओवेसी यांनी छत्रपती संभाजीनगर येथे पंधरा एप्रिल रोजी घेतलेल्या जाहीर सभेत शिवसेना उबाठा गटावर धनुष्यबाणाच्या चिन्हावरून टीका केली. जे लोक खान आणि बाण अशी टीका करत होते त्यांचा बाण आता कुठे गेला, आता त्यांच्या गळ्यात साप आला आहे, असा आरोप ओवेसी यांनी यावेळेस केला. ओवेसींच्या या टीकेला विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी प्रत्युत्तर दिलं. खान पाहिजे की बाण पाहिजे या घोषणेतून आमचा खानाला नाही तर खान प्रवृत्तीला विरोध होता, असं स्पष्टीकरण अंबादास दानवे यांनी दिलं. आमचं हिंदुत्व चूल पेटवणारं आहे, घरं पेटवणारं नाही. ओवेसी फक्त भाजपला मदत करतात. मुस्लिम बांधव आता सेनेसोबत आहेत म्हणून ओवेसींना पोटसूळ उठलाय, असं देखील दानवे म्हणाले. खान आणि बाणाचं राजकारण आता संपलेलं आहे. शिवसेना उबाठा गटाचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांनी खान आणि बाणाचं राजकारण संपलं अशी प्रतिक्रिया दिली होती. त्यावर बोलताना दानवे म्हणाले की खैरे म्हणाले त्याप्रमाणे खान आणि बाण राजकारण संपलेलं आहे. मुस्लिम समाज आता शिवसेना उबाठा गटाबरोबर आलेला आहे. आमचा खान प्रवृत्तीला विरोध आहे. खानांच्या नावावर देशविरोधी कृत्याला आमचा विरोध आहे. पण हिंदू आणि मुस्लिम दोघे गळ्यात गळे घालून उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करतायत आणि ही आनंदाची गोष्ट असल्याचं दानवे म्हणाल्या. बाळासाहेब ठाकरेंनी ही घोषणा दिली होती. बाळासाहेब ठाकरे यांनीच छत्रपती संभाजीनगरमध्ये खान पाहिजे की बाण पाहिजे असा प्रश्न उपस्थित केला होता. असा प्रश्न अंबादास दानवे यांना विचारण्यात आला. त्यावर ते म्हणाले की बाळासाहेब ठाकरे यांनी जेव्हा यांना जेव्हा प्रश्न विचारला गेला तेव्हा मुस्लिम समाजाचा शहरात धार्मिक उच्छाद होता, म्हणून बाळासाहेबांनी तो प्रश्न उपस्थित केलेला होता. हा उन्माद शिवसेनेने संपवलाय. आचारसंहितेचे नियम पंतप्रधानांनाही लागू पडतात. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल झाली असेल तर त्यात चुकीचं काही नाही आहे. मागे पाच राज्यांच्या विधानसभा निवडणुकीत आणि आता लोकसभेच्या निवडणुकीत धर्माच्या नावावर मते मागण्याचा प्रयत्न झालेला आहे. निवडणूक आचारसंहितेचे नियम सर्वांना सारखेच असतात. सत्ताधाऱ्यांसाठी वेगळे नियम बिलकुलच नाही आहेत. शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाच्या नावावर प्रचार केल्यामुळे त्यांचा सहा वर्षासाठी मतदानाचा अधिकार काढून घेण्यात आला होता. रमेश प्रभू यांनी जिंकलेली निवडणूक उच्च न्यायालयाने रद्द ठरवली होती. त्यामुळे पंतप्रधानांना देखील हे नियम लागू केले गेले पाहिजे, अन्यथा निष्पक्ष वातावरणात निवडणुका पार पडणार नाहीत आणि तेव्हाच शिवसेनेने खानबाणचे राजकारण संपवलं असल्याचं दानवेंनी ओवेसींना प्रत्युत्तरात म्हटलेलं आहे.